सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सौ अनुष्का अर्जुन राऊळ, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग. तसेच माझ्या समूहाचे नाव श्रीदेवी सातेरी शेतकरी महिला समूह, ATMA अंतर्गत रजिस्टर केलेला आमचा समूह आहे. आणि आमच्या समूहाला ATMA अंतर्गत भाजीपाल्याचं परस बियाणं मिळालेलं होतं. त्या परस बियाण्यामध्ये राजमा, भेंडी, गवार, चिटकी, पालक, दुधी भोपळा असे अनेक प्रकारचे बियाणे होते, घेवडा. आणि या बियाण्याची लागवड आमच्या सर्व महिलांनी आपापल्या प्लॉटमध्ये केलेली होती, परसबागेमध्ये. आणि आम्ही सर्वांनी मिळून ह्या परसबागेची लावणी केली आणि त्यामध्ये आम्हाला भरपूर असा फायदा, 2 ते 2.5 महिने जवळजवळ आमच्या प्रत्येकाच्या घरात ह्या सर्व प्रकारच्या भाज्या आणि त्यातून मिळणारी विटामिन्स ही आमच्या संपूर्ण कुटुंबाला मिळाली. आणि त्याच्यातून जो जास्तीचा जो फायदा होता, म्हणजे भाजीपाला जास्ती झाली, ती नेऊन आम्ही सावंतवाडीला विकून चार पैशांची सुद्धा आमच्या समूहातील महिलांना फायदा झालेला आहे. आणि खरोखरच यामुळे आमचे त्या 2-2.5 महिन्यात भाज्यांची कमतरता भासली नाही. उलट आम्ही स्वतः पिकवलेल्या भाज्या थोड्याशा मार्केटमध्ये विकून आमचं आर्थिक हे सुधारलं.